सेमीफायनल 1 सुटला आणि 1 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होत आहे फायनलला पात्र? नाट्यमयरित्या झालेला हा सेमीफायनल 1 निकाल गेला.
सुटल्या.
कुठला सेमी सुटला बघा. सेमीफायनल 2 सुटला आणि 2 मध्ये सुंदर अशी लढत चालू झाली. कोण होत आहे दुसऱ्या सेमीमध्ये फायनल साठी पात्र? अलीकडं माणिक सैतान, पलीकडं लखी आणि गरुडा. त्याच्या पड्याल हाबी ड्रायव्हर आहेत आणि तिकडं सुंदर अशी लढत देत आहेत दादा ड्रायव्हर ढवळकर. साईची गाडी, साई आणि येडा राघव. सासवडकर हा बैल दिसतोय का हो तुमचाच? सेमीफायनल 2.
सेमीफायनल 3 सुटला आणि 3 मध्ये 4 गाड्या आणि 4 गाड्यामध्ये लढत चालू आहे. कोण होणार दुसरा गुलालाचा मानकरी? काही क्षणात जाऊ दे, लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशी लढत पाहायला मिळते. खेळ लढत लढत शेवटच्या क्षणाला कुणी बाजी मारली? निकाल गेला कॅमेऱ्याकडं. लढत पाहायला मिळाली सेमी 3 मध्ये. अय गाड्या सोडून येणार या गावाले बाहेरून या, गावाले गावाले बाहेरून या. माग सेमी 4 सुटतोय.
राखीव तासातून या, राखीव तासातून
बैलगाडी मालक वारंवार आम्ही सांगतो, ओपनच्या मैदानात आदत पळाले पाहिजेत का पळाले पाहिजेत, त्यांच्यात कॅपॅसिटी आहे. फक्त
4 सुटला आणि 4 मध्ये 2 गाड्या बाद झाल्या. 4 गाड्या पळतायत, चौघात लढत चालू आहे. बाहेरनं गाडी आली, 1 नंबर तासाव गाडी आली, गाडीवर लक्ष द्या. सेमीफायनल या मैदानातला 4 पळतोय आणि 4 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण बाजी मारतोय? शेवटच्या क्षणापर्यंत लढत पाहायला मिळते. लढत अतिशय सुंदर.
गाडी बघा पाठीमाग.
मागच्या गाडीवर लक्ष द्या हो, मागून येणाऱ्या गाडीवर लक्ष द्या. प्रत्येक सेमीमध्ये लढत पाहायला मिळते. निकाल कॅमेऱ्याकडे जात आहेत. सुंदर अशी लढत झाली सेमीफायनल 4 मध्ये सुद्धा. सेमीफायनल 5 सुटला आणि 5 मध्ये 6 गाड्या आणि 6 गाड्यामध्ये लढत पाहायला मिळते. सुंदर असं मैदान आणि सुंदर अशा मैदानाचा सेमीफायनल 5 पळतोय. कोण कुणाला कमी नाही, लढत पाहायला मिळते. हा शिस्त बिघडली. अतिशय सुंदर अशी लढत पाहायला मिळाली.
आणि आजच्या मैदानामध्ये ओमेगा लॉजिस्ट या कंपनीनं खास शर्यतींच्या बैलासाठी बनवलेलं धुरळा शॉर्ट्स आणि धुरळ्या
मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होत आहे फायनल साठी पात्र? आड्याल सुंदर अशी गाडी पळते भवऱ्या आणि बंड्या. पलीकडं तिकडं ब्लॅक टायगरची गाडी अतिशय सुंदर आणि पलीकडं सर्जा आणि हे मागे बघा, मागून येणारी गाडी पहा.
चालत येणारे राखीव तासात नाही, चालत येणारे पाठीमाग.
येडा राघव नाही म्हणायचं आता, त्याला शहाणाच म्हणावं लागेल. आणि मालकानं लक्षात घ्यायचंय ते नाव.
अतिशय सुंदररित्या या ठिकाणी हिंगणगाव केसरी मैदानाचा फायनलचा राऊंड पार पडलेला आहे.